आपल्या घरी एखादा अधिकारी आला तर अनेकांना अभिमानच वाटेल, परंतु असाच एक ठकसेन वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेल्या अपघातातील मयत व्यक्तीच्या नातेवाईकांना आपण अधिकारी असल्याचे भासवायचा. शासकीय अधिकारी असल्याचे सांगत लाल दिव्याची गाडी घेऊन यायचा आणि इथेच त्या कुटुंबाची मने जिंकायचा. मृत व्यक्तीच्या नातेवाईकांची रोख रकमेसह त्यांच्या दागिन्यावर डल्ला मारायचा. एखाद्या पिक्चर स्टोरीला लाजवेल असे अनेकांना जाळ्यात ओढत सामान्य लोकांची फसवणूक करून माणुसकीला काळीमा फासणारे कृत्य करणाऱ्या त्या ठग्यास इचलकरंजीतील त्यावेळच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने पकडले. हा नेमका ठकसेन कोण आहे आणि त्याने किती जणांची फसवणूक केली आहे त्याबाबतचीच ही स्टोरी. नमस्कार, मी अक्षय पवार आणि तुम्ही पाहता विषय झकास. Prakash Kalesha Patil, वय 34, राहणार वसंतनगर, सांगली असे त्याचे नाव आहे. प्रकाश हा MPSCचा अभ्यास करायचा, तर त्याचे वडील रेल्वे खात्यात अधिकारी असल्याने प्रकाशाला शासकीय पत्रे लिहायचा अनुभव होता. त्याचाच वापर त्याने अपघातात मृत झालेल्या तरुणांचे नाव व पत्ता प्रसिद्ध झालेल्या बातम्या गोळा करायचा आणि त्याच पत्त्यावर महाराष्ट्र शासन भारत सरकार असा शासकीय शिक्का मारून त्यामध्ये आपण मृत व्यक्तीचा मित्र असल्याचे भासवणारा मजकूर लिहायचा. तसेच आपण त्याचा मित्र असल्याचे व शासकीय अधिकारी म्हणून मोठ्या पदावर नियुक्त असल्याचे लिहून पत्रामध्ये दुसऱ्याच्या नावे घेतलेल्या बनावट सिम कार्डचा नंबर नमूद करायचा. पत्र मिळाल्यावर नातेवाईक त्या नंबरवर संपर्क साधायचे. त्यांच्या संभाषणातून तो त्यांना कौटुंबिक व अन्य माहिती विचारून त्या पत्त्यावर भेटायला जायचा आणि इथूनच सुरुवात व्हायची मृत व्यक्तीच्या नातेवाईकांच्या फसवणुकीची. त्यांना भेटायला जाताना भाड्याने घेतलेली अलिशान कार, त्यावर लाल अंबर दिवा व महाराष्ट्र शासन अशी पाटी लावून जायचा. त्यामुळे संबंधित मृत तरुणाच्या कुटुंबियांना हा खरंच शासकीय अधिकारी असल्याची खात्री पटायची. त्यानंतरनं तो त्या कुटुंबियांना त्यांच्या अडीअडचणी विचारून त्यांना मदतीची भावना व्यक्त करत मोठ्या रकमेचा बनावट धनादेश द्यायचा. त्या धनादेशाच्या आधारे घरातील रक्कम किंवा सोने असा मौल्यवान मुद्देमाल घ्यायचा आणि निघून जायचा. अशा अनेकांची त्याने फसवणूक केल्याच्या तक्रारी विविध ठिकाणी दाखल आहेत, मात्र तो मिळून येत नव्हता. सन 2018 कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले या पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हेरले या गावामध्ये त्याने असाच एक प्रकार केला. तेथील एका महिलेचा त्यांचा अपघातात ठार झालेल्या तरुण मुलाचा मित्र असल्याचे पत्र पाठवून त्याने अशाच प्रकारे त्यांची फसवणूक करण्याचा प्रयत्न केला. परंतु त्यावेळी त्या महिलेने संशय वाटल्याने त्याने दागिने देण्यास नकार दिला होता. मात्र प्रकाशाने जबरदस्तीने त्यांच्याकडून दागिने हिसकावून पलायन केले होते. प्रकाश पलायन करत असताना त्या महिलेने त्याचा कारचा नंबर नोंद केला आणि इथूनच खरी सुरुवात होते ती म्हणजे त्याला पकडण्याची.
इचलकरंजी येथील त्यावेळचे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाची. पथक त्या गाडीचा नंबर गाठत सांगली पोहोचले. तसेच पत्रामध्ये ज्याने नमूद केलेला मोबाईल होता, त्या मोबाईलच्या व्हॉट्सअप डीपीवर ठेवलेला फोटो, त्या फोटोवरून एका स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने ताब्यात घेतले. त्याला ताब्यात घेतल्यानंतरनं तक्रारदारांच्या समोर त्याला उभा केला असता त्याला पाहता क्षणी हाच तो ठकसेन अशी ओळख सांगितली. परंतु त्याने मी तो नव्हेच त्याबाबतचे पुरावेच त्याने सादर केले. पोलिसी हा तो नव्हे तर तो कोण, त्या दृष्टीने पुन्हा तपासाला सुरुवात केली. पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या व्यक्तीने ज्याच्या नावे मोबाईल सिम कार्ड घेतले होते त्याला पोलिसांनी शोधून काढले. परंतु तोही निघाला एक झोपडपट्टीमध्ये राहणारा तळीराम. त्या दुकानात दुसऱ्याच व्यक्तीचा चेहरा दिसला. सीसीटीव्हीमध्ये ज्याला ताब्यात घेतले आहे तो व्यक्ती नसून त्याच्यासारखा चेहरा दिसणारा दुसरा व्यक्ती, या दोघांमध्ये थोडेफार साम्य आढळून आले. यातूनच तपास यंत्रणेला नवीन दिशा मिळाली. सीसीटीव्हीतील तो चेहरा कोणाचा याबाबत पुन्हा पथकाने तपास सुरू केला. ज्याला पोलिसांनी सुरुवातीला ताब्यात घेतले होते त्याच परिसरात पोलिसांनी माहिती घेण्यास सुरुवात केली. अखेर एका कॉलनीमध्ये अतिशय विभक्त व कोणाच्याही मिळून मिसळून नसणारा प्रकाश याची माहिती पथकाला समजली. त्यानुसार पथकाने 4 दिवस त्याच्यावर पाळत ठेवली. त्याची पार्श्वभूमी मिळून येताच पोलिसांनी पडताळणी करत त्याला दोषी ठरवत त्याला ताब्यात घेतले. दरम्यान इन कॅमेरा केलेल्या तपासामध्ये त्याच्या घरामध्ये लाल दिवा, महाराष्ट्र शासनाचा फलक, बनावट ओळखपत्र, शासकीय शिक्के, पत्रे, computer, printer, mobile, bogus SIM card, फसवणूक करून मिळवलेला दागिना, भांडी व इतर साहित्य असा सर्व मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. संशयित प्रकाश पाटील याच्याकडे पोलिसांनी अधिक तपास केला असता त्याने सुमारे 400 मृत व्यक्तींच्या नावे शासकीय शिक्का असलेला बनावट पत्रे पाठवली होती. त्यातीलच 20 ते 25 कुटुंबांना 5,000 पासून ते 25,000 पर्यंतची फसवणूक केली होती. परंतु रक्कम किरकोळ व कुटुंब दुःखात असल्याने त्याबाबत तक्रारदारांनी याबाबतची नोंद केली नाही. त्याच्याच फसवणुकीतील आणखीन एक किस्सा म्हणजे सर्वसामान्यांसह एका सैन्य दलातील मृतांच्या नातेवाईकांनाही गाठून तुमच्या मुलाची शेवटची इच्छा घर बांधायची होती, त्यासाठी मी तुम्हाला मदत करतो असे सांगून संशयित पाटील याने त्यांचीही 6 लाख रुपयांची फसवणूक केली होती. असेच त्याने अनेकांना विविध खात्याचा अधिकारी असल्याचा बनाव करत विविध ठिकाणी अनेकांना RTO अधिकारी, उपविभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी यांचा स्वीय सहाय्यक, शासकीय मुख्य अधिकारी असे पदे सांगून फसवणूक करत होता. अशी फसवणूक त्याने कोल्हापूर जिल्ह्यासह सांगली, सातारा, सोलापूर अशा ठिकाणीही त्याने मृत व्यक्तींच्या कुटुंबाची फसवणूक केल्याचे पोलीस सांगतात.